गणेश चतुर्थी म्हणजे बाप्पासोबतचा आनंद, प्रसाद आणि भक्ती. तर यावर्षी नैवेद्यात काहीतरी वेगळं आणि आरोग्यदायी ट्राय करा. खजूर, खोबरं आणि ड्रायफ्रूटचं परफेक्ट कॉम्बिनेशन असलेलं नैसर्गिक गोडवा असलेले मोदक. हे मोदक चवीलाही परिपूर्ण आणि शरीरालाही हितकारक ठरतील. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया.
नमस्कार, Sunita Kitchen Recipe Marathi चॅनलमध्ये आपलं खूप खूप स्वागत आहे. गणेश चतुर्थी विशेष आज आपण पाहणार आहोत मोदकाचा दुसरा प्रकार. तर मोदक हा लहानांपासून मोठ्यांपर्यंत सगळ्यांच्याच आवडीचा असतो. तर मोदक बनवताना वेगवेगळ्या प्रकारचे मोदक बनवले जातात. इथे मी युनिक प्रकारचा मोदक बनवणार आहे. हा मोदक आपल्याला उपवासालाही चालणारा आहे. अधिक पौष्टिक आहे हा मोदक. तर हा मोदक तुम्ही उपवासा दिवशी किंवा इतर कोणत्याही दिवशी हा मोदक बनवून खाऊ शकता. विशेषतः म्हणजे हा मोदक गणेश चतुर्थी दिवशी तुमचे जेव्हा उपवास असतात त्या दिवशी हा मोदक खाऊ शकता. इतका पौष्टिक, आकर्षक आणि सुबक असणारा आहे हा मोदक आणि शरीरासाठी तितकाच हेल्दी आहे. तर वेळ न घालवता आता आपण साहित्य पाहूया. या 200 ग्रॅमच्या मेजरमेंट कपाने 1 कप मी खजूर घेतलेले आहे. तर या खजूरमधल्या बिया काढून घेतलेल्या आहेत चाकूने चिरून. 1 चमचा बदाम बारीक चिरलेले, 1 चमचा बारीक चिरलेले मनुके, 1 चमचा बारीक चिरलेले काजू, अर्धा चमचा वेलची पूड, 1 चमचा तूप, साजूक तूप आहे हे. हे थोडं फ्रीजमध्ये ठेवल्यामुळे थोडंसं घट्ट आहे. याच कपाने आपल्याला लागणार आहे desiccate coconut 1.5 कप. हे झालं आपलं सर्व साहित्य. आता आपण रेसिपीला सुरुवात करूया. एका मिक्सरच्या भांड्यात ही खजूर टाकून घ्यायची. झाकण लावून ही खजूर बारीक करून घेऊया मिक्सरला फिरवून. इथे आपली खजूर बारीक करून झालेली आहे, साईडला ठेवूया. एकीकडे गॅस चालू करून पॅन गॅसवरती ठेवून घेतलेला आहे. याच्यामध्ये टाकूया 1 चमचा तूप. तूप थोडं गरम करून घ्यायचं. तूप गरम झाल्यानंतर बारीक चिरलेले काजू, बारीक चिरलेले बदाम, बारीक चिरलेला मनुका, अर्धा ते 1 मिनिट हे सर्व फ्राय करून घेऊया. अर्धा ते 1 मिनिट काजू बदाम फ्राय झाल्यानंतर याच्यामध्ये टाकूया desiccate coconut. मिक्स करायचा. 1 ते 2 मिनिटं desiccate coconut फ्राय करून घेऊया. desiccate coconut भाजायला जास्त वेळ लागत नाही, पटकन भाजलं जातं. हलकासा गोल्डन कलर येईपर्यंत भाजून घ्यायचं. इथे बघू शकता हलकासा गोल्डन कलरमध्ये desiccate coconut भाजून घेतलेला आहे. गॅस बंद करून घ्यायचा. आता हे एका डिशमध्ये काढून घेऊया.
ताटामध्ये भाजलेलं खोबरं काढून घेतल्यानंतर हे खोबरं थंड करून घेऊया. भाजलेलं खोबरं थंड झाल्यानंतर याच्यामध्ये टाकूया बारीक करून घेतलेली खजूर. जर तुम्ही हे मोदक उपवासाला खाणार असाल तर वेलची पावडर स्किप करू शकता. तर इथे मी अर्धा चमचा वेलची पावडर टाकते. आता हे सर्व हाताने एकत्रित मिक्स करून घ्यायचं. खारीक आणि खोबरं व्यवस्थित मिक्स करायचं. खजूर थोडी जास्तच गोड आणि जास्त चिकट असते, त्यामुळे मिक्स करायला थोडंसं जड जातंय, पण तितकेच हे मोदक पौष्टिक होणार आहेत. चवीलाही अप्रतिम लागतात हे मोदक. इथे आपलं मिक्स होत आलंयच, आणखी थोडंसं मिक्स करून घेऊया. इथे बघू शकता सर्व मिक्स करून झालेलं आहे. मिक्स करता करता याला तूप किंवा खोबऱ्याचं तेलही सुटलेलं आहे. याच्यामध्ये कुठेही साखरेचा वापर केलेला नाही. आता आपण याचे मोदक बनवून घेऊया. तुम्ही याचे मोदकाऐवजी तुम्ही लाडूही बनवून घेऊ शकता. या बॅटरचे 2-3 प्रकारचे पदार्थ तयार होतात. तर आता आपण मोदक बनवायला घेऊया. जर तुम्हाला जास्तीचं गोड पाहिजे असेल तर या बॅटरमध्ये तुम्ही 1 ते 2 चमचे साखरही घालून घेऊ शकता. तर घालताना पिठी साखर घालून घ्यायची. मोदक बनवण्यासाठी इथे मी मोदकाचा एक साचा घेतलेला आहे. याच्यामध्ये आता आपण हे तयार केलेलं बॅटर भरून घेऊया. भरून घ्यायचा आणि प्रेस करून घ्यायचं. मोदकाचा आकार देऊन घ्यायचा. इथे बघू शकता मोदकाचा साचा पूर्ण भरून घेतलेला आहे. तर आता आपण मोदक बाहेर काढून घेऊया. बघू शकता किती छान तयार मोदक झालेला आहे. याच प्रकारे राहिलेले पण सर्व मोदक बनवून घेऊया. गणेश चतुर्थी विशेष मोदकाचा दुसरा प्रकार तयार झालेला आहे. इथे बघू शकता पौष्टिक आणि healthy Modak तयार झालेला आहे. बघू शकता किती छान आणि मस्त दिसतोय. चवीलाही तितकाच अप्रतिम लागतोय आणि दिसायलाही खूप सुंदर झालेला आहे. तर मोदक ही माझी रेसिपी आवडल्यास Sunita Kitchen Recipe Marathi चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, हाईप करा. धन्यवाद.